Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल एसटी स्टँड ते रेल्वे स्टेशन परिसरामधील झोपडपट्टी धारकांमध्ये विकास आराखडा आल्याने संभ्रम निर्माण झाल्याने आमदार प्रशांत ठाकूर यांनी श्री रामशेठ ठाकूर हॉल, मार्केट यार्ड, पनवेल येथे झोपडपट्टी बांधवांची मीटिंग घेऊन झोपडपट्टी धारकांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शन करताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की झोपडपट्टी धारकांना दिशाभूल व फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहा. पनवेलमधील झोपडपट्टी शिवाजीनगर, मालधक्का, पंचशील नगर, नवनाथ नगर आदी झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सर्व झोपडपट्टी धारकांना पक्के घरी देण्यात येणार आहेत. पनवेल महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या झोपडपट्टींचे पुनर्वसन सरकार माध्यमातून पनवेल महानगरपालिकेची जबाबदारी असून या झोपडपट्ट्यांचे पुनर्वसनासाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वे देखील चालू आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागेल त्या ठिकाणी पाठपुरावा करू. कोणत्याही झोपडपट्टी धारकाला बेघर होणार नाही याची काळजी घेऊ. त्यांना परवडेल अशी घरे शासनाच्या नियमातून व माध्यमातून देण्याचे आश्वासनही यावेळी दिले. यावेळी माजी पनवेल महानगरपालिका सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेवक जयंत पगडे, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेवक वृषाली वाघमारे, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेवक नितीन पाटील आदी भाजपा नेते मंडळींसह झोपडपट्टी धारक बंधू भगिनी उपस्थित होत्या.
मंचावरचे सर्व सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे समोरचे आपण सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असणारे कार्यकर्त्यांच्या व्यतिरिक्त देखील आलेले झोपडपट्टीवासियांचे प्रतिनिधित्व करणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधू, आज आपण सर्वजण या ठिकाणी जे उपस्थित झालेला आहात, तर आज या बैठकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं झोपडपट्टीवासियांच्या मध्ये निरनिराळ्या पद्धतीचा संभ्रम आहे. तो संभ्रम काही लोकांच्या मनामध्ये जसा जास्त काळ लोटला तसा निर्माण झालाय, काही लोकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. आता पनवेल आणि परिसरामध्ये आपण या पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना, याचं इंग्लिश नाव आहे स्लम रिहॅबिलिटेशन प्रोग्राम, तर ही लागू करा अशा पद्धतीची मागणी ही आता काही लोकांच्याकडे फॉर्म देऊन गोळा केली जाते. तर ही मागणी अचानकपणानं सुरू झालेली आहे. म्हणजे कधीतरी असं घडतं की एखादी योजना आपल्याकडे चालू आहे, आपल्याकडे आता सध्या चालू आहे त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना. सर्वे चालू आहे तो प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत चालू आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या मध्ये जो आपल्याला शेअर आपला भरावा लागतो तो काही लाखांच्या घरामध्ये आहे आणि तो नको, मग स्लम रिहॅबिलिटेशन राबवलं, SRA राबवली की आपल्याला काहीच खर्च येणार नाही असं सांगितलं जातंय आणि म्हणून त्या योजनेचे फॉर्म भरून घेतले जातात. आता त्या योजनेचे समजा फॉर्म भरून घ्यायचे असले तर 100 रुपये घ्यायची गरज काय? म्हणजे आता हे प्रकार काय चालू झाले, हे पहिल्यांदाच घेतले गेलेत का पैसे? याच्या आधी पण अशा पद्धतीनं पैसे वेगवेगळ्या पद्धतीनं भरून घेतलेले आहेत. माझं म्हणणं पैसे भरून घ्यायची काय गरज? तुम्हाला जर न्याय मिळवून द्यायचा झोपडपट्टी असेल ना तर त्यासाठी कोणाकडून पैसे कशाला घेतात? तुम्ही घ्या ना तुमचं होऊन. जरा मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात लोक, तर त्यांनी खर्च करावा ना त्याच्यासाठी, पण तो खर्च त्यांना करायची या ठिकाणी तयारी नाही. उलटे तुमच्याकडून पैसे कमवायचे आणि त्याच्या आधारावरती दोन गोष्टी करायच्या. एक, पैसे कमवायचे, दुसरं की तुम्हाला तुमचा या ठिकाणी संभ्रम तुमच्या मनामध्ये निर्माण करून द्यायचा, कामुक होईल, तमुक होईल, हे करणार नाही, ते करणार नाही. आता एवढ्या वर्षांच्या मध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं या झोपडपट्टी पुनर्वसनाच्या साठी सातत्यानं प्रयत्न केले. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा नगरपालिका होती त्यावेळेला राजीव गांधी आवास योजनेच्या माध्यमातून काय करता येईल याच्यासाठीचा पाठपुरावा आपण केला आणि मग ज्या वेळेला ते काँग्रेसचं सरकार गेलं त्यानंतर राजीव आवास योजना बंद झाली, प्रधानमंत्री आवास योजना चालू झाली. त्याला नाव एखाद्या कोणाचं देण्यापेक्षा प्रधानमंत्री आवास योजना असं सुरू झालं आणि त्या माध्यमातून हे सगळ्याला सुरुवात झाली. पण तरी नगरपालिकेच्या माध्यमातून ते करण्याला काही मर्यादा होत्या. महापालिका झाली 2016 साली, 17 सालाच्या नंतर त्यासाठीचा आपण पाठपुरावा करतोय आणि आता हळूहळू करत आता जेव्हा ते प्रत्यक्षात यायला सुरुवात होईल असं दिसायला लागलं, पनवेल शहरामध्ये अन्य झोपडपट्टीच्या दृष्टिकोनातून प्रधानमंत्री आवास योजनेची कामं ही आता मार्गी लागताय असं दिसायला लागलं. मग आता याच्यात आपण कसा मोडता घालू शकू? मग झोपडपट्टी असताना भडकवा का पैसे कसे तुम्ही भरू शकणार? मग त्यांना भडकवा का याच्यामध्ये तुमचं राहत्या जागेवरच पुनर्वसन झालं पाहिजे, मग याच्यासाठी भडकवा. मग हे राहत्या जागेवर पुनर्वसन झालं पाहिजे ते शिवाजीनगरला नाही बोलायचं, ते पंचशीलला जाऊन बोलायचं. शिवाजीनगरला बोलणं झालं तर काय होईल? मग कोणाची तरी जमीन त्या ठिकाणी आहे, तर ज्यांची जमीन आहे त्यांना अडचण होईल. तर शिवाजीनगरला तो फॉर्म्युला द्यायचा नाही, तो फॉर्म्युला पंचशीलला जाऊन द्यायचा. का पंचशीलला आपली जमीन नाही, पण आपलं काही त्याच्यात बिघडत नाही. या अशा पद्धतीचे खेळ हे सगळीकडे चालू आहे. म्हणून सगळ्या लोकांना आज आपण एकत्र बोलवलं. आता यामध्ये जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे, पगडे साहेबांनी सांगितलं, अजय भैरा आता या ठिकाणी बोलले त्याप्रमाणे, का तुमचं भलं काहीतरी होतंय तर आम्ही कशाला विरोध करू त्याला? आमचं म्हणणं तुमचं भलं होतंय, चांगली गोष्ट, काय हरकत नाही. त्यांनी सांगितलं फॉर्म भरणे भरा, पैसे घेऊन फॉर्म भरण्याची जी पद्धत चालली ती कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या ठिकाणी मारक आहे. त्याच्यातून कुठेतरी वाद निर्माण होतील आणि काय केल्यानं हे पुढे पुढे ढकललं जाईल आणि मग भाजपवरती आम्हाला ठपका देता येईल का यांनी पुनर्वसन केलं नाही, याचे प्रयत्न सातत्यानं चालू आहेत. आज बिनेदार साहेब या ठिकाणी नाही, बिनेदार साहेब असतील, आपले नगरसेवक असतील, कोणी 17 नंबर वार्डाचे, 20 नंबर वार्डाचे, या सगळ्यांनी मिळून आज आहात तर तिथे सुविधा द्यायचा प्रयत्न केलाय. आणि त्याच्या बरोबरीनं पुढं पुनर्वसन व्हायचंय तर तुम्हाला त्याच्यात कमीत कमी खर्च कसा लागेल, तुम्हाला कधी कमीत कमी तकलीफ कशी होईल, याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केलाय. मुळातच ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणली आणि नरेंद्र मोदींनी आणल्यानंतर गरीबातल्या गरीब माणसाला घर मिळालं पाहिजे याच्यासाठी त्यांनी योजना आणली. आता इथे सर्वे केले जात आहे, त्या सर्वेच्या माध्यमातून काही सर्वेमध्ये काही लोकांची नावं आहेत, काही लोक नव्यानं आले, काही लोकांनी आपण राहता राहता भाडेकरू लावला आणि आपण राहायला दुसरीकडे कुठेतरी गेलो आणि भाडेकरू लावलाय. आता त्या भाडेकरूला घर मिळालं पाहिजे यासाठी जर तुमचा आग्रह असेल तर माझी काय हरकत नाही, पण ते भाडेकरूला घर नाही, भाडेकरूला घर आलं पाहिजे, त्याच्यात माझा शेअर राहायला पाहिजे असं पण आपल्यापैकी काही काही लोकांना वाटतं. आता हा तिढा कसा सोडवायचा? आपल्याला दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत. एक म्हणजे झोपडपट्टी वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आता इथे आलेले प्रामुख्यानं पंचशील, शिवाजीनगर, मालधक्का, अशोकनगर वसाहत किंवा अशोक या सगळ्या या आपल्या रेल्वे स्टेशन ST depot पासून ते रेल्वे स्टेशन या परिसरातले आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या सगळ्याचंच पुनर्वसन झालं पाहिजे हा केंद्र सरकारचं म्हणणं आहे. त्या परवडेल अशी घरं द्यायची, मग त्याच्यामध्ये काही ही आपल्या दारिद्र्यरेषेखालच्या लोकांची असतील, काही दारिद्र्यरेषेखालच्या वरच्या लोकांच्यासाठी असतील, पण घरं मात्र पक्क्या स्वरूपाची सगळ्यांना मिळाली पाहिजे ही सरकारची योजना आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही पैसे कुठून देऊ? पैसे तुम्ही द्यावेत यासाठी योजना नाही, पण तुम्हाला घर पक्क्या स्वरूपाचं मिळालं पाहिजे याच्यासाठी योजना आहे. मग त्याच्यासाठी त्याच्यामध्ये तुमचा काहीतरी शेअर असला पाहिजे. तुमचा काहीच शेअर नाही अशी SRA पण योजना नाही. SRA मध्ये झिरो होतंय असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तो सांगणाऱ्या व्यक्तीला सांगा, चला आमदारांना तुमच्याशी चर्चा करायची आणि खरोखर चर्चा करू, त्यांनी सांगू दे काय योजना आहे आणि मग ती योजना पालिकेकडं आम्ही पण तुमच्या वतीनं मांडायला तयार आहोत. पण कोणीतरी काहीतरी खोटं सांगताय आणि भाजपला क्रेडिट मिळेल ते मिळू नये याच्यासाठी प्रयत्न करताय आणि अशा व्यक्तीचे प्रयत्न आम्ही भारतीय जनता पार्टी यशस्वी होऊ देणार नाही. तुम्हाला घर मिळालं पाहिजे, पक्क्या स्वरूपाचं मिळालं पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न आहे. पण आज याची संकल्पना चालू झाली त्यालाही आता कुठं ना कुठं तरी 10-12 वर्ष झालेली आहे. आता किती काळ नुसती चर्चा करायची, त्याची अंमलबजावणी पण झाली पाहिजे. मग ती करताना आम्हाला द्यायचं काहीच नाही, आम्हाला तुम्ही घरी बसला नाही, आम्हाला आहे त्या जागेवर पुनर्वसन करा असं या ठिकाणी सांगतायत. तर जसं प्रश्न शंकर वायदंडे तुमच्या सकट सगळ्यांनी मिळून विचारला, त्या याच्यामध्ये पात्र अपात्र हे काय आहे, त्याच्याबरोबरीनं कुठे पुनर्वसन होणार आहे, ते लवकरात लवकर कसं होईल आणि आत्ता आहोत त्याच्या जवळात जवळ कसं होईल याचा विषय केला पाहिजे. पण तुम्ही ज्या आरक्षणाची चर्चा करता ते आरक्षण आधी होतं, मग त्या ठिकाणी त्या झोपडपट्टी वसाहती झालेल्या आहेत. म्हणजे पंचशील असो, मालधक्का असो किंवा या ठिकाणी भारतनगर पासून कुठल्याही वसाहती आहेत, तिथंच रेल्वे सिडको यांचं आरक्षण आधी होतं, तर त्यांना रेल्वे स्टेशन डेव्हलप करायचं आहे आणि मग त्या ठिकाणी आपण एक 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 करत या झोपड्या त्या ठिकाणी वाढत गेलेल्या आहेत. आता मालधक्क्यापासून सगळ्या ठिकाणी आहे. हे रेल्वेची पॉलिसी असो किंवा नसो, पनवेल महापालिकेची पॉलिसी आहे. सिडकोची पॉलिसी नाही अजूनही झोपडपट्टीला पुनर्वसन करून द्यायची, पण महापालिकेची आणि महापालिकेचा एरिया. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, बरेचसे कॅमेरे चालू आहेत का, पनवेल महापालिकेची जबाबदारी आहे. पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक झोपडपट्टीवासियाला घर मिळालं पाहिजे, ही पनवेल महापालिकेची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही त्यांच्याकडे पाठपुरावा करते, याच्या आधी करत होती, इथून पुढे सुद्धा आम्ही करणार आहोत. हे लवकरात लवकर कसं होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये काय जे निकष लावले जातात, क्वालिफिकेशन क्रायटेरिया लावला जातो, तो जो आहे तो महापालिकेच्या कडून राबवला जाताना कोणाचीही फसवणूक होऊ नये नंबर 1, आणि कोणावरही अन्याय होऊ नये नंबर 2, ही बघणं ही भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे. आणि आम्ही पार पाडण्यासाठी व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळेजण सक्षम आहोत याची माहिती तुम्हाला या ठिकाणी देतो आणि जबाबदारी या ठिकाणी आम्ही सगळेजण त्याच्यासाठीची घेतो. आज आपण सगळेजण जे या ठिकाणी बसलेला आहात, तुमच्या सगळ्यांच्या सोबत व्यासपीठावर बसलेले आणि आपल्यातले बसलेले पुढारी हे सगळेजण हे 10, 15, 20 वर्ष तुमच्या सोबत काम करतोय आणि तुम्ही वारंवार जो विश्वास दाखवला त्याच्यातून नगरसेवक हे तुमच्यामधून निवडून गेलेले आहेत. तर भाजपची जबाबदारीच आहे आणि आमची आहे फक्त असं नाही, केंद्रातला आमचा सर्वोच्च नेता सांगतो, आमचा बाप सांगतोय तिथे, ते म्हणतात बाप, आमचा बाप तिकडे आहे केंद्रात नरेंद्र मोदी. आणि त्या नरेंद्र मोदींनी सांगितलंय कोणाही गरीबावर अन्याय होता कामा नये, प्रत्येक झोपडपट्टीवासियाला परवडणारी घरं दिली पाहिजेत. आता परवडणारी शब्द ऐकला ना आपण, तर परवडलं पाहिजे तुम्हाला. या अशा पद्धतीचं सोल्युशन काढणं ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. सरकारच्या पाठीमागे लागणं भारतीय जनता पार्टीची, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि या पद्धतीनं आम्ही यापूर्वी काम केलंय, याही पुढच्या कालावधीमध्ये काम करणार आहोत. फक्त हे मोबाईल लावला ना हल्ली, कोणाला आपल्याला काय ऐकायला येतं आपल्याला, फसवणाऱ्यांपासून सावधान. तसे फसवणारे जे कोण आपल्यामध्ये आहेत ना त्यांच्यापासून जरा सावधान राहा. कारण त्यांना पोटात दुखतंय का भाजप काय याला आमदार निवडून यायचा, आमदार निवडून येतो, महापालिका निवडून, महापालिका, मग आमचा कसा दुकान चालत, यांची दुकानं बंद व्हायला आली. आणि मग ते बघायला बघतात भाजपमध्ये प्रवेश देता का, आम्ही सांगतो बास झाला आहे तिथं बरे आहात. लोकांची फसवणूक करणाऱ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश नाही. होते त्यांना आधी बाजूला केलेले आहेत आम्ही त्याच्यामध्ये, तर त्यांना आम्ही भाजपमध्ये घेत नाही. हे खरं त्यांचं पोट दुखतंय. मग असं पोट दुखतंय तर खरं सांगून तर जमणार नाही तुम्हाला का आम्हाला भाजपमध्ये का घेत नाही. मग त्यापेक्षा काय सांगायचं, त्यापेक्षा हे असं काहीतरी उलट पिलट सांगायचं. आम्ही सांगितलं का मारामारी कराल तुम्ही त्या झोपडपट्टीमध्ये जमणार नाही, फसवा तुम्ही, तुम्ही रेशन देणार नाही लोकांना आणि मग तुम्ही आमच्याकडे काहीतरी तक्रारी सांगाल, हे जमणार नाही. काही लोकांची रेशन दुकानं बंद करायला घेतली, की ज्यांची रेशन दुकानं बंद करायला घेतली ती आता स्वस्त कसं बसतील, त्यांना कसं जमल. मग त्यांनी आपल्यामध्ये भांडणं लावून द्यायला चार लोक घुसवलेली आहेत. ते डायरेक्ट नाही बोलणार तुम्हाला खोटं, तुमच्यामध्ये जी घुसवलेली लोक आहेत ती सांगणार आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनी सांगितलं, पगडे साहेब बोलले की आपल्याला आता नगरसेवकांनी सांगितलं की आपल्याला या सगळ्या आपल्या लोकांची मिटिंग घेतली पाहिजे. त्या पद्धतीची मिटिंग आज आपण या ठिकाणी लावली. आणि मग आता तुम्ही जे जे विषय सांगितले आहेत त्या विषयाच्या संदर्भामध्ये महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेटू, गरज लागेल राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जे कुठले या खात्याचे मंत्री असतील त्या सगळ्या नेत्यांना आम्ही भेटू आणि त्या सगळ्या नेत्यांना भेटून त्यांच्याकडून आम्ही आपल्याला या ठिकाणी सर्वांना न्याय भेटेल अशा पद्धतीचं धोरण पनवेल महापालिकेला घ्यायला लावू याची ग्वाही या निमित्तानं देतो. जोपर्यंत तुमच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाने समाधानकारक असं काही पदरात पडत नाही, मालधक्का असू दे, पंचशील नगर असू दे, एकाही घराला आम्ही हात लावू देणार नाही याची ग्वाही या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी म्हणून मंचावरचे आणि समोरचे आपण सगळेजण हातात हात घालून काम करत राहू, इतकी ग्वाही या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो. आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी काल होती, आज आहे, उद्या सुद्धा राहील याची ग्वाही सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.